नमस्कार, Annapurna Recipes तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण दिवाळीसाठी स्पेशल अशी हरभऱ्याच्या डाळीची पौष्टिक खीर बनवणार आहोत. यासाठी मी इथे घेतलेली आहे अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी गूळ, थोडेसे ड्रायफ्रुट्स, एक अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे, अर्धा लिटर दूध, 4-5 खजूर इथे घेतलेले आहे आणि सुंठ वेलची पावडर. सर्वप्रथम आपण हरभऱ्याची डाळ थोडीशी भाजून घेऊ. जास्त लाल डाळ नाही होऊ द्यायची, थोडीशी हलकीशी भाजायची आहे. हरभऱ्याची डाळ भाजलेली आहे. आपण आता ती एका बाउलमध्ये काढून स्वच्छ धुवून घेऊ. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. धुतलेली डाळ कुकरमध्ये घालून शिजवून घ्यायची. इथे मी डाळ शिजण्यासाठी एक ग्लास पाणी वापरलेलं आहे. डाळ शिजते तोपर्यंत आपण दूध गरम करून घेऊ. इथे हरभऱ्याची डाळ शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता अगदी चिकन अशी हरभऱ्याची डाळ इथे शिजलेली आहे. डाळ चमच्याने व्यवस्थित स्मॅश करून घ्यायची. एकदम चिकन अशी डाळ शिजली पाहिजे. आता आपण खजुराचे काप करून घेऊ. खजुरामधल्या बिया काढून घ्यायच्या, अशा पद्धतीने कट करायचे. हवा असल्यास तुम्ही खजूर दळून पण टाकू शकता. कढईमध्ये तूप घालून गूळ वितळून घ्यायचा तुपामध्ये. गूळ वितळला आहे, यात आपण आता शिजलेली डाळ घालून घेऊ. बाउल धुवून मी इथे अर्धा ग्लास पाणी यात टाकत आहे. मी इथे थोडंसं चवीपुरतं मीठ पण यात टाकत आहे. ड्रायफ्रुट्स टाकून घेऊ, सुंठ वेलची पावडर आणि हे कापलेले खजूर पण आपण आता यात टाकून घेऊ. आता आपण यात हळूहळू थोडं थोडं दूध ॲड करू. मी मलईसह दूध इथं घेतलेलं आहे. मलईमुळे खिरीला खूपच छान टेस्ट येते.
मी इथे अर्धा लिटर दुधामधून फक्त पावशेर दूध यूज केलेलं आहे. व्यवस्थित उकळी आल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा. खीर तयार झालेली आहे. आपण आता ती एका बाउलमध्ये काढून घेऊ. हरभऱ्याच्या डाळीची खीर इथे तयार झालेली आहे. खूपच यम्मी दिसते. तेव्हा रेसिपी नक्की ट्राय करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.